कन्हान परिसरातून वडील आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी संतापजनक घटना उघडकीस आली. दारुड्या बापानं आपल्या सात वर्षीय पीडित मुलीवर अत्याचार केल्यानं नागरिकांकडून पित्याविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवार दिनांक तीन डिसेंबरला पीडित मुलीची आई नेहमीप्रमाणे कामाला गेली होती. शाळेला सुट्टी असल्यानं पीडित मुलगी भावासोबत हॉलमध्ये खेळत होती. दरम्यान आरोपी धनराज रामदास सव्वाशेरे यानं आपल्या सात वर्षीय मुलीला किचन रूममध्ये घेऊन अत्याचार केला. आई घरी आल्यानंतर मुलीनं हकीकत सांगितल्यानं आईनं मुलीसोबत पोलीस स्टेशन गाठून पतीविरुद्ध तक्रार दिल्यानं पोलिसांनी आरोपी धनराज सव्वाशेरे याला अटक करून त्याच्या विरुद्ध पोस्कोचा गुन्हा दाखल केलाय. कन्हान पोलिसांनी काल आरोपी धनराज सव्वाशेरे याला कोर्टासमोर हजर केलं असता कोर्टानं आरोपीला सात तारखेपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. दोन हजार वीस मध्ये देखील आरोपी धनराज यानं पीडित मुलगी चार वर्षाची असताना असंच कृत्य केलं होतं, ज्यामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानं आरोपी धनराज याला सहा महिने सेंट्रल जेलमध्ये राहावं लागलं होतं. परंतु कोविड असल्यानं त्याला न्यायालयानं जामिनावर सुटका केली, अशी माहिती पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी दिली. घटनेचा पुढील तपास कन्हान पोलीस करतायत.
अ, काल कन्हान पोलीस स्टेशनला अ, एक गुन्हा दाखल झालेला आहे. अ, कांद्री येथील शीतलामाता नगर शीतलामाता मंदिरामागील अ, आरोपी नामे धनराज सव्वाशेरे याने स्वतःच्याच सात वर्षीय अल्पवयीन मुलीवर अ, बलात्कार केलेला आहे. अ, दुपारच्या वेळेस मुलीची आई घरकामाकरता बाहेर गेलेली असताना आरोपीने हे दुष्कृत्य केलेलं आहे. पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त होताच आपण अ, अल्पवयीन मुलीच्या आईची तक्रार घेऊन अ, भादवी कलम तीनशे शहात्तर व पोक्सोच्या अ, ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. तत्काळ आपण आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. कालच आपण अ, लहान मुलीची वैद्यकीय तपासणी देखील केलेली आहे आणि आरोपीला आज रोजी माननीय कोर्टात हजर करून त्याची पोलीस कस्टडी घेऊन पुढील तपास करीत आहोत. या आरोपीवर या देखील आधी देखील दोन हजार वीसमध्ये याच मुलीची छेड काढल्याबद्दल अ, गुन्हा दाखल होता तीनशे चोपन्नचा. त्यामध्ये देखील तो सहा महिने अ, कारागृहात होता, पण करोनाच्या दरम्यान अ, त्याला जामीन मिळाला होता. त्यानंतर त्याने हे दुष्कृत्य केलेले आहे. आपण पुढील कारवाई करीत आहोत.
maharashtra TV twenty four साठी ऋषभ बावनकर, कन्हान, Nagpur.
ये देखो कितना सॉफ्ट है और साइंटिफिकली डिजाइंड भी है डीप स्लीप के लिए.
लेकिन इसका प्राइस तो देखो, लगता है हमारे बजट में तो कोई लोकल वाला ही मिलेगा.
स्ट्रेस फ्री का नाम सुना है? जी हाँ, stress free mattress, affordable price और टॉप क्वालिटी में बनाया गया एक ऐसा मैट्रेस जो आपकी हर जरूरतों को पूरा करेगा. इसकी सुपर सॉफ्ट फोम्स और मर्क्यूरी क्वालिटी आपके स्पाइन और जॉइंट्स को नेचुरल शेप में रखते हैं, साथ ही आपके बैक और शोल्डर्स को भी सपोर्ट करते हैं. दिन भर की थकान के बाद ये मैट्रेस आपको देती है एक चैन की नींद का एहसास और हर रोज आपको नए चैलेंजेस से लड़ने के लिए तैयार करती हैं. साइंटिफिकली बैक्ड, प्रीमियम क्वालिटी और सबसे इंपॉर्टेंट, किफायती दाम में एक रिलायबल मैट्रेस, स्ट्रेस फ्री.
Stress free mattress. Rest your body and soul. Available in all leading stores near you. For business inquiries, please contact.